नाशिक रोडच्या मालधक्का रोड, महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे टायगर ग्रुप नाशिक जिल्हा वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष संदीप बागुल यांचा अभिचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
तानाजी भाऊच्या जोराने, तानाजी भाऊच्या जोराने, महाराष्ट्राची शान, टायगर ग्रुप आहे आपली जान, टायगर ग्रुप आहे आपली जान.
कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते लावणी स्टार अमृता नाशिककर. तिने बहारदार लावणी सादर करून उपस्थितांचे मने जिंकले. यावेळी युवा नेते संदीप बागुल यांनी सपत्नीक केक कापला. वाढदिवसानिमित्त आलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून बागुल यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत काळे, आर पी I युवक शहर अध्यक्ष सनी वाघ, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब भालेराव, पत्रकार रवींद्र जाधव, सचिन भालेराव, कामगार नेते रामबाबा पठारे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष भीमाचंद चंद्रमोरे, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताळे, अर्जुन काळे, विशाल घेगडमन, योगेश पगारे, मुन्ना शेख, सिद्धार्थ बागुल, गौतम बागुल, पप्पू अहिरे, नितीन भालेराव, सुशांत भोसले, विशाल माने, अभि अहिरे, अनिरुद्ध भोसले, कार्तिक नायर, ज्ञानेश्वर रोकडे, साहिल अहिरे, पंकज सोनवणे, ज्ञानेश्वर गांगुर्डे, चैतन सोनटक्के, संदीप मोरे, कृष्णा डोईफोडे, गौतम खरात, निलेश अहिरे आदींसह परिसरातील महिला, पुरुष, नागरिक व टायगर ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. A M P news, Nashik.
आमचे मित्रबंधू, त्या मदतीला वेळोवेळी धावून येणारे संदीप भाऊ बागुल यांना समस्त टायगर ग्रुप नाशिक जिल्ह्याच्या वतीने तसेच माझ्या काळे परिवाराच्या वतीने मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. संदीप भाऊ, आम्ही तुमच्या सोबत टायगर ग्रुप तर आहेच, पण आमचा काळे परिवार बी साम दाम दंड भेद, तुम्ही कधी बी आवाज द्या, तुमच्यासाठी आम्ही सगळे उभे आहोत. पुढे दोन शब्द बोलतो, थांबतो.
ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.